नमस्कार, मी रामकृष्ण वाडूला. आज आपण आलेलो आहोत डाबली धांदरणे म्हणजे डाबली शिवारातील गट नंबर
बरोबर.
एकोणतीसचा एक.
एकोणतीसचा एक विश्वास भटा पाटील यांच्या शेतात आलेलो आहे. सदर हा जो पाणी बेमो मेस मोसमी हा पाऊस आहे याच्यामुळे बरेच आमच्या गावातील शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे. आणि रब्बी हंगामातील हा जो गहू होता हा लेट असल्या कारणाने यांची आता कुठंतरी कापणी झाली होती, पण परिणामी पसात होती आणि परिणामी यांना मशीन वगैरे मिळालं नाही आणि या हेतूने म्हणजे लेट होता म्हणून यांचं नुकसान झालेलं आहे.
पसात.
तरी त्वरित विश्वास भटा पाटील यांची <clears throat> पंचनामा करून यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी ही शासनाला आम्ही विनंती करतो. दादा, आपलं काय म्हणणं आहे नेमकं? बरं, तुम्ही किती म्हणजे माणसं लावून काढलेली आहेत नाही?
हा, माणसं लावून कापणी केली होती.
हा, सदर म्हणजे कुठलंच शेतकऱ्याला हे परवडणारच नाही. रब्बी हंगाम आहे, यामध्ये जे पीक घेतलेलं आहे मनुष्याचा अभाव असतो, पहिलेच वरुणरायाचं मोठं संकट आहे. आता ऐन जूनमध्ये आता लागवड होणार आहे, अजून पाणी चालू आहे. तर त्वरित शासनाने आमच्या <clears throat> शेतकऱ्यांची कथा व्यथा मांडून यांना नुकसान भरपाई द्यावी ही नम्र विनंती.
पावसामुळे ट्रॅक्टरचा पण इकडं ट्रॅक्टर पण नाही आलं बुवा आणि
हा बघा ना, इकडं पण आहे ना. आणि या रस्ता चांगला नसल्या कारणानं तर मशीन इथं येऊ शकलं नाही, परिणामी मशीन येणार होतं पण दोन दिवसापासून रिपरिप पाऊस चालू आहे.
खूप दिवसापासून.
अक्षरशः हे बघा इकडं आण बबलू दादा, अक्षरशः खूप वाईट परिस्थिती अशी झालेली आहे.
सल्ला आहे पुरा.
जवळजवळ यांचं एक हेक्टर ना, किती मास्तर?
एक एक सतरा.
एक हेक्टर सतरा म्हणजे जवळजवळ यांचं एका लाखाच्या पुढे एक नुकसान झालेलं आहे. हे बघा तिकडं देखील आहे, खूप मोठं क्षेत्र आहे. आणि हे बघा अतिशय वाईट अशी परिस्थिती झालेली आहे. करेल तर शेतकरी करेल काय, अक्षरशः दाण्या फुटलेल्या आहेत. दाखवा, वाईट अशी परिस्थिती झालेली आहे.
अरे
तर मी शासनाला विनंती करतो की आमच्या या शेतकऱ्याची दखल घेऊन त्वरित पंचनामाचे आदेश देऊन यांना भरपाई देण्यात यावी. बापू काढा ना कुठे, हे बघा अतिशय वाईट असं परिस्थिती झालेली आहे.
बापरे,
आयला ना, परत आले ना भाऊ.
हे बघा
काय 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 हो,
बघा काहीच येणार नाही या वर्षीचे उत्पन्न.
काय काय चालू उतरा काय.
आणि जून मध्ये आता लागवडीचा टाइम आलेला आहे, तर करेल तर करेल काय शेतकरी, खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. हे बघा
खूपच नुकसान आहे पावसा.
डाबली धांदरणे, शिंदखेडा तालुका, धुळे जिल्हा, महाराष्ट्र.